आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
स्वातंत्र्याच्या बाहत्तरीनंतर पायाभूत सुविधांपासून कोसो दूर असलेलं बीडचं KARKHEL गाव पारतंत्र्यात आहे. हे आहे BEED जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात असणारं KARKHEL गाव. या गावाची लोकसंख्या 2,500 ते 3,000च्या आसपास आहे. या गावाला जायचं झालं तर जाणाऱ्या रस्त्यावरून गावात काय सुविधा असतील याचा अंदाज नक्कीच आल्या वाचून राहत नाही. बीड नगर महामार्गावरील सांगवी फाट्यापासून हे गाव 5 किलोमीटर आहे. या गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता नाही, यामुळे गावात स्वातंत्र्यापासून अद्याप बस सेवा पोहोचलीच नाही. तीच परिस्थिती गावात देखील आहे. गावात गल्लीत रस्ता नाही, लाईटची समस्या नेहमीच झाली. घरकुलपासून अनेक लोक वंचित आहेत. स्मशानभूमीचा प्रश्न आहे. करोडो रुपयांच्या जाहिरातीतील गॅस देखील गरिबांना न मिळाल्याचं समोर आलंय.
बहिष्कार, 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 बहिष्कार.
गावामध्ये दवाखान्याची सुविधा नाही, अजून घरकुल नाहीत गरिबांना, अशा अडचणी.
काय मागणी राहील तुमची आणखी?
आता आमची अशी मागणी की व्यवस्था जर सुविधा झाली ना तरच आम्ही मतदान करणार नाहीत.
नाव सांगा.
विनोद परमेश्वर जाधव.
आम्हाला रस्ता, पाणी आणि आम्हाला गॅस, आमची मागणी.
जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे म्हणतात की जिल्हाभर विकास झाला आहे.
हां
तुम्हाला वाटतंय का विकास झालाय तुमच्या गावचा?
हा, नाही वाटत, नाही वाटत.
विकास काय मागणी राहील?
मग हेच मागत होतो आम्ही मागणी, दुसरी काय मागणी मागत.
यासह अनेक न सुटलेल्या समस्या गावात घर करून आहेत. विशेष म्हणजे गावची ग्रामपंचायत ही सत्ताधारी भाजपच्या ताब्यात आहे. एवढंच नाही तर हे गाव भाजपच्या जिल्हा परिषद अध्यक्षा सविता गोल्हार यांच्या गटात आहे. तालुक्याला भाजपचे भीमराव धोंडे, सुरेश धस असे दोन विद्यमान आमदार आहेत, तरी देखील हे गाव पायाभूत सुविधेपासून कोसो दूर आहे.
हे ग्रामस्थांचा गैरसमज आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये मी स्वतः पत्र दिलेलं आहे. तो रस्ता जो आहे तो मंजूर झालेला आहे. आदरणीय पालकमंत्र्यांनी तो रस्ता मंजूर केलेला आहे. ते अंतर जे आहे ते मला वाटतं 5 ते 6 किलोमीटर अंतर आहे. रस्ता खराब आहे, ग्रामस्थांचे म्हणणं बरोबर आहे, परंतु प्रशासकीय पातळीवरती त्यांना किमान माहिती नसल्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला असेल. आम्ही संबंधित गावामध्ये जाऊन त्या लोकांचं मत परिवर्तित करू.
यामुळे संतप्त गावकऱ्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलाय.
बहिष्कार, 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 बहिष्कार.
याविषयीचे लेखी निवेदन गावकऱ्यांनी संबंधित तहसीलदारांना देखील दिलं आहे.
मुख्य मागणी म्हणजे पहिलं आमचा रस्ता व्हावा आणि पाण्याची वगैरे व्यवस्थित सोय असावी. आणि इथून पाहिलं तर ह्या रस्त्यामुळं इथून एखादी बस किंवा गाड्या वगैरे नसतात इथून. जर इथून एखादी जर का रस्ता झाला तर इथून एखादी बस चालू होईल. बस चालू झाल्याच्यानंतर इथले जे आमचे गावातले जे पोरं आहेत ती व्यवस्थित शिकतील, म्हणजे कॉलेज शाळेला वगैरे जातील तालुक्याला. ही आमची समस्या आहे.
आम्हा विद्यार्थ्यांना सांगायचं झालं तर या गावामध्ये अशी कोणती सुविधा नाही आहे की आम्हाला तुम्हाला सांगावं अशी. आमच्या गावामध्ये आम्हाला शाळेत जरी जायचं ठरलं तरी जायला बस नाही आहे. गावामध्ये रोड नाही, त्यामुळे बस येण्याचा हेच नाही आहे. आम्हाला शाळेत जावं लागतं, इथून 2 किलोमीटरवर अंतरावर शाळा आहे आमची. तिथपर्यंत आम्हाला जर पेपरला जायचं ठरलं तर आम्हाला इथून 7:30लाच निघावं लागतं, तोपर्यंत तेव्हा आम्ही पेपरपर्यंत जाऊ शकतो.
काय मागणी राहील आता तुझी?
माझी मागणी अशी आहे की आमच्या गावाला रोड तयार करून द्यावा आणि आमच्या गावामध्ये प्रवास करायची सोय करावी.
सांगाल काय मागणी आहे तुमची?
आम्हाला मागणी रस्ता पाहिजे, पाणी नाही, चला यायना रस्त्याने आम्हाला बदाबद पडत टांगड्यानी.
मग मतदान करणार आहेत का आता निवडणुकात?
नाही करायचं, आम्हाला रस्ता नाही दिलो.
काय काय समस्या आहेत आणखीन?
काय नाही, आम्हाला रस्ता नाही पाहिजे, बाकी काय नाही. पण रस्ता
गावात रस्ते आहेत का नाल्यात का?
नाही, गावात नाही रस्ते, कुठेच गावात रस्ते
नाले नाही, काय नाही.
नाले नाही, फिले नाही, काय नाही.
किती वर्षापासून नाही?
आता लय दिवसापासून नाही तर नांदाय पाहता पार म्हातारा जर तर काहीच रस्ते नाही, काहीच नाही ह्या गावात. पार इकडे येळ्याकडे जायची पाळी आली.
काय सांगशील, काय मागणी आहे तुझी?
सर, आमची मुख्य मागणी अशी आहे की सांगवी फाटा ते KARKHEL बुद्रुक हे 5 किलोमीटर आमचं अंतर आहे, तर त्या आम्हाला रस्ता डांबरीकरण व्हावा. त्याच्यानंतर आमची दुसरी समस्या अशी आहे की आमच्या इथे आत्ता पहिली ते आठवीपर्यंत शाळा आहे आणि इथे फक्त 4 वर्ग आहेत आणि शिक्षकही 5 आहेत. तर आम्हाला एका एका वर्गामध्ये 2-2 वर्ग ॲडजस्ट करावं लागतात एका एका खोलीमध्ये. त्याच्यानंतर आमची तिसरी अडचण आहे की इथं मशानभूमीचे नुसते पोल रवलेले आहेत, त्याच्यावर पत्रे बित्रे काहीच नाही, ते काम अर्धवट राहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या गावाकडे सरपंच किंवा ग्रामसेवक एकदाही येत नाही. आमच्या गावाचा सरपंच 2 वर्ष झाले तर त्याने अजून एकही ग्रामसभा घेतलेली नाही गावामध्ये.
आमच्या गावात 200 पोर ह्या रस्त्यामुळे इथं सोयरी गाचून राहिले, लग्नाचा बिगर टक्सेल 5-5 लेकराचे बाप झाले आज.
रस्ता नसल्यामुळं?
हा, ह्या रस्त्यामुळं हे निम्म्या माणसाचे टांगडे मोडलेत. ह्या रस्त्याने असे चिखलात आणि त्याच्यात पडू पडू.
किती वर्षापासून रस्ता नाही?
आम्हाला कळतं तसं नाही रस्ता आहे, कचाच रस्ता आहे. आणि टाकीची बूत मांडून ठुलाय, टोकडाला नुसतं पाणी प्यायला नाही, काय नाही माणसाची इथं. लांगड्याला आंधळ्या माणसाला पाणी सोय नाही. टँकर येत ती इथं 12 तरी तिथे.
आणि मग एखाद्या गरोदर महिलेला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला नेत असताना काय त्रास होतो?
काय त्रास होतं ते मोकळी होती आदळ आदळ मधीच. हा खरं सांगायचंय.
काय एखादा अनुचित प्रकार घडला का समजा?
काय बा आडून मिळाल्यात किती कधी.
Vinod Jire, SBN Marathi, Beed. Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.